नमस्ते मी ज्योती पाटकर रानगाव येथून आहे तर आपण ह्या मॅडम ला पंधरा दिवसापूर्वी आमचं ज्यूस दिलं होतं कशासाठी आणि त्यांना काय रिझल्ट आला आपण हे त्यांच्याच समजून नमस्ते मॅडम तुमचं नाव ना, सांगा माझं नाव राणी आहे अच्छा तुम्ही कुठून आलात मॅडम रानगणगाव रानगणगाव खंडवाची वरून तर तुम्ही आमचं कशासाठी घेतलं होतं ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता ऍसिडिटीचा आणि पाठीचा आता पाठीचा पाठीचा पाठीला ब्लॉक घेतो हा अच्छा अजून काय काय

त्यांच्यामुळं मला चांगलं चांगला म्हणजे तुम्हाला दगदरीमध्ये जास्त शरीराक्रा म्हणजे लक्ष देत नाही अच्छा तो पण असू झाला काय हट आणि असं त्या चार दिवसाला गावाखान्यात केल्यापेक्षा दोन हजाराची Thank you, madam.